मित्रांनो, नवरात्रीचा सण म्हणजे देवीची अखंड कृपा मिळवण्याचा सर्वोत्तम काळ आहे. पण तुम्हाला ठाऊक आहे का, नवरात्रीत घटस्थापना योग्य पद्धतीने केली नाही तर देवी प्रसन्न न होता रुसते सुद्धा. आणि जर अचूक विधीने घट बसवला तर घरात धन, समृद्धी, आरोग्य आणि सुखशांतीचा अखंड प्रवाह सुरू होतो. चला तर मग जाणून घेऊया नवरात्रीत घट स्थापनेचे योग्य नियम व पद्धत आणि त्यामागचं रहस्य. प्रथम पाहूयात शुभ मुहूर्त आणि वेळ. नवरात्रीत घटस्थापना प्रतिपदेला केली जाते. सूर्योदय झाल्यानंतरच्या शुभ मुहूर्तातच घट बसवणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण त्या क्षणी देवी पृथ्वीवर अवतरते असे मानले जाते. स्वर सर्व स्वच्छता आणि शुभता ठेवणे आवश्यक आहे. घट स्थापनेसाठी जागेची निवड. घट स्थापनेसाठी घरातील पूर्व किंवा ईशान्य दिशा सर्वात पवित्र मानली जाते. ही दिशा समृद्धी व सकारात्मक ऊर्जेचं प्रवेशद्वार आहे. चुकीच्या ठिकाणी घट बसवल्यास पूजा निष्फळ ठरू शकते. त्यामुळे जागेची निवड खूप महत्त्वाची आहे. जागेची शुद्धी करून घेणे. देवघर किंवा निवडलेल्या जागेला गंगाजल, हळद कुंकवाचे पाणी किंवा गोमूत्राने शुद्ध करावे. जमिनीवर स्वच्छ लाल कापड घालावे. याने त्या जागेत सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आता पाहूया साहित्याची तयारी. घटासाठी लागणारे साहित्य म्हणजे कलश, मातीचा घट, गहू किंवा सप्तधान्ये, अक्षता, नारळ, दुर्वा, सुपारी, लाल वस्त्र, एक माळ, फुले आणि स्वच्छ जल. प्रत्येक सामग्री ही काही खास अर्थ आहे आणि महत्त्व आहे. मातीचा कलश म्हणजे घट. मातीच्या कलशात स्वच्छ नदीचे किंवा विहिरीचे पाणी भरावे. पाण्यात गंध, अक्षत, सुपारी, नाणे, पंचरत्न टाकावे. हा कलश म्हणजे देवीचे आसन मानले जातो. नारळ व आंब्याची पानं कलशाच्या तोंडावर ठेवावी. आंब्याची पाने ठेवून त्यावर लाल वस्त्राने वेष्टन केलेला नारळ ठेवावा. हा नारळ म्हणजे शक्ती व समृद्धीचे प्रतीक आहे. आता पाहूयात जवाची किंवा धान्याची पेरणी. कलशाभोवती ओल्या मातीत गहू किंवा सप्तधान्य भिजवा. नऊ दिवस त्यात पाणी शिंपडावे. हे नवचैतन्य, पिकाची भरभराट आणि निसर्गातील ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. आता घटाची पूजा. कलशावर किंवा घटावर स्वास्तिक काढून देवीला कुंकू, हळद, फुलं, अक्षता अर्पण करावी. ओम देवी दुर्गाय नमः हा मंत्र जपावा. कलशासमोर अखंड दिवा. घट स्थापनेनंतर अखंड दिवा लावणे अत्यावश्यक आहे. दिव्याचा प्रकाश म्हणजे देवीचा तेज व संरक्षण. हा दिवा संपूर्ण नवरात्रीत विझू नये याची काळजी घ्यावी. देवीचं आवाहन करावं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचं आवाहन केलं जातं. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता हा स्तोत्रपाठ करून देवीला घरात विराजमान करायचं असतं. घट व कलशाला दररोज नवीन माळ बांधा. पूजेच्या दिवशी तांदूळ, गहू किंवा ज्वारी चांगले उगवावेत म्हणून दिवसातून दोनदा पाणी शिंपडावे. देवीला हळद, कुंकू, लाल फुले आणि नैवेद्य नेहमी दाखवावा. नवरात्रीत सात्विक आहार घ्यावा, व्रत पाळावं. राग, लोभ, द्वेष टाळावा. घटस्थापना हे फक्त कर्मकांड नाही, तर मन, वाणी आणि कृतीने शुद्ध राहण्याचं व्रत आहे. मित्रांनो, घटस्थापनेचे हे नियम जर काटेकोरपणे पाळले तर देवीची कृपा आयुष्यभर तुमच्या घरावर राहते. लक्षात ठेवा, नवरात्रीत फक्त पूजा नाही, तर शक्ती, शांती आणि समृद्धीचं आवाहन आहे. म्हणून यावर्षी घटस्थापना योग्य पद्धतीने करा आणि देवीची आशीर्वाद घ्या. जय माता दी.